श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आता वाजलेले आहेत 5ला 2 मिनिट बाकी आहेत. इथे लकीचा खेळ चालू आहे. आता मी चालले टिफिन बनवायला. आणि ते पाणी ठेवलेलं आहे. आता ही भेंडी कापून घ्यायची, पीठ वगैरे मळायचं. बाहेर अजून अंधार आहे. हे बघा, आज काय पाऊस वगैरे नाही एवढा आणि रस्त्यावरती पण काही ओलं दिसत नाही. इथं पाणी ठेवले, भेंडी कापून घेते तोवर पाणी तापते तोवर. की बघा तिथून कशी बघते. आता इथे बनवायचं आहे ठेचा बनवायचा आहे टिफिनसाठी. तर भेंडी बनवाय टाकले. बारीक गॅसवरती भेंडी भाजते तर मिरची भाजून घेऊया. भाजून झाल्या तर ठेचा कुटून घेते. भेंडी बनवून झाले. आता भाकरीला तवा ठेवला, दोन भाकरी करून देते पटकन. ठेचा वगैरे बनवून झालाय. भेंडी, ठेचा, सॅलड, भाकरी, डबा तयार आहे. आता डबा देते त्यांना. आता वाजले 5:30 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत. लकी कुठे गायब आहे काय माहीत. हे गेले आता काम. लकी तर झोपले. आता तर राहिलेल्या चपात्या बनवून घेते. म्हणजे अजून पीठ वगैरे मळायचं आहे. त्यांना दिले भाकरी. आता पीठ मळून घेते आणि चपाती बनवून घेते. आता तिच्या मुलीच्या डब्यापुरत्या चपात्या झाल्यात दोन ठेचा. आता उरलेल्या चपात्या 7 वाजता करून घ्यायच्या. आता जरा चहा पिते, जरा लकीसोबत खेळते आणि मग राहिलेल्या चपात्या करून मग आपल्याला अजून आळूवडी पण बनवायची आहे आणि दुपारच्या जेवणामध्ये कालवण पण काहीतरी पातळ बघायचं आहे, कारण तेवढीच भेंडी पुरणार नाही. आता ती भेंडी मुलाच्या डब्याला जाईल आणि ठेचा काय मुलगी नेल टिफिनला. मग दुपारच्या जेवणासाठी आळूवडी आणि पावटे आहेत, बघू पावट्याचं कालवण वगैरे करते. प्रिया चहा घ्यायला. ते बघा मैत्रिणीनं, मी ऑनलाईन पानं मागवलेली. किती फ्रेश पानं आलेले आहेत. पाचच पानं आहेत. किती पाचच आहेत? 1, 2, 3, 4, पाचच पानं आहेत. पण एवढे फ्रेश पानं आलेत ना, खूप छान पानं आलेत. आता ह्याच्या बनवायचे आहेत आपल्याला आळूवडी.
हे असे पानं भरून घेते आणि डायरेक्ट आहे ना, वड्या उकडत नाही. डायरेक्ट मी थोडंसं कढईमध्ये तेल ठेवते आणि त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला. अशा प्रकारे बघा, थोडंसं तेल सोडलं मी कढईमध्ये आणि वड्या भरून त्याच्यामध्ये टाकले. पाचच पानं होती, या दोन्हीच्यामध्ये दोन दोन पानं घातले तर तिकडे एक पान टाकले. तर अशा एकदा नक्की बनवून बघा, खूप छान बनते. वड्या बघा पलटी मारलेत, मस्त अशा ओपलायला लागलेत छानपैकी. थोडंसं तेल सोडलेलं आहे त्याच्यामध्ये. अजून याला एक 10 मिनिट परत झाकून बारीक गॅसवरती ठेवायचं, म्हणजे आतून वगैरे चांगले वडे शिजतात. आणि आता इथे पावट्याचं कालवण करून घ्यायचं. इथे आता पावटे भाजून घेतलेत आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकून असे आरत बोबडे चेचून घेतलेत. आता त्यामध्ये लसूण, जिरं आणि कोथिंबीरीची फोडणी द्यायची आपल्याला. तर बघा आता आपल्या वड्या मस्तपैकी उकडलेत, चांगल्या अशा कडक झालेत, म्हणजे आतमधून पूर्ण शिजून निघलेत. हे बघा, असं दाबून बघायचं, चांगले शिजलेत, उकडून निघलेत. आता हे तुम्हाला जेवढ्या खायच्या तेवढी कापू शकता, बाकीचे राहिलेल्या फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आणि ह्या पद्धतीने केले ना याची चव आहे अशी राहते चांगली. आणि उकडून केले की पूर्ण ते पाण्यामध्ये त्याची चव निघून जाते. आणि ते बघा आता आपलं कालवण पण तयार आहे. आता चपात्या करून घ्यायचे. तर इथे बघा वड्या कापून झालेत. इथे आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना हा कापून लसूण टाकायचा आहे. चांगला असा जरासा लालसर झाला पाहिजे. आणि नंतर ना कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे चांगला. ह्याच्यापेक्षा अजून जरी कढीपत्ता तुम्ही घेऊन याच्यामध्ये टाकला ना, चांगला कडकडीत अशा तेलामध्ये चांगला असं कडकून द्यायचा, म्हणजे त्या वड्यासोबत कढीपत्ता खूप छान लागतो. आणि लसूण पण चांगला असा लालसर करून घ्यायचा. आणि आता कढीपत्ता चांगलं तडतडला पाहिजे. कढीपत्ता पण आपला कुरकुरीत झाला पाहिजे असा. आणि आता ह्या वड्या आहेत ना ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि बारीक गॅसवरती ना, म्हणजे मीडियम ठेवायचा गॅस, एकदम पण बारीक नाही, त्याच्यावर मस्त असा खुसखुशीत भाजून घ्यायचा. तुम्हाला जर वाटलं अजून तेल सोडायचं तर तुम्ही सोडू शकता. तळण्यापेक्षा ह्या अशा वड्या आपल्या भाजून केलेल्या खूप छान आणि लसणाची आणि ह्याची फोडणी कढीपत्त्याची दिलेली एक नंबरच लागते. जर तुम्हाला मोहरी वगैरे टाकायची असेल टाकू शकता. या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान बनतात. आता ह्याला मी एक 10 मिनिट आहे ना असंच बारीक गॅसवरती झाकून झाकून असं शिजवून कडक करून घेणार आहे त्याला.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात? झाला का चहा वगैरे सर्वांचा? तर आता माझं काम वगैरे सर्व झालेलं आहे आणि आळूच्या वड्या तुम्हाला आवडल्या का? त्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा आळूवडी. आणि ते आता हे काल फॉल लावलेल्या साड्या आहेत ना, त्या द्यायचं आहे, द्यायला जायचं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओमध्ये कसे पूर्ण असं व्हिडिओ मी नाही, म्हणजे मला वेळच नाही भेटत टाकायला, म्हणून मी शॉर्ट शॉर्टच व्हिडिओ टाकत आहे. तर सर्वांनी बघा, काय चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.